ज्यावेळी आपण शारीरिकरित्या किंवा मानसिकदृष्ट्या पूर्ण खचून जातो त्यावेळीस देवाचे कार्य सुरू होते. म्हणजे पूर्णपणे निराश होणारा माणूस एखाद्या समोर हात जोडतो, तूच माझं कल्याण कर म्हणतो, तेव्हा देवी शक्ती प्रकट होते आणि देवही काम करत असतो. म्हणून तुम्हाला जर आयुष्यामध्ये निराश वाटत असेल, पूर्णपणे आपण आपल्या देवाला अर्पित व्हायचे आहे, त्याच्यापुढे हात जोडायचे आहेत आणि तू माझं संरक्षण कर, आता तूच काही करू शकतो एवढा विश्वास देवाला दाखवायचा आहे, तेव्हा देवही आपल्या कार्याला प्रतिसाद देत असतो. ज्यावेळी तुमचा विश्वास कुठेतरी कमी पडत असतो तेव्हा समजून जायचं देव आपली परीक्षा घेत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये देव आपली परीक्षा का घेत असतात हे जाणून घेणार आहोत, तर video लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा video लाईक करा आणि video शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवाची कृपा कोणावर होते तर जो निस्वार्थ प्रेमाने देवावर विश्वास ठेवतो, त्याची पूजा करतो, जो भक्तीचा मार्ग अवलंबतो, इतर वाईट कोणते कार्य करत नाही, त्याला देव सफल प्राप्त होतो. म्हणजे एक उदाहरण सांगते, जर फुले तुम्ही तुमच्या हाताने दुसऱ्याला दिले तर त्या फुलांचा सुवास तुमच्या हाताला जसा येणार आहे तसाच तो समोरच्याही हाताला येणार आहे. म्हणून भक्ती पसरवत राहायचे व देवावर कोणताही स्वार्थ न ठेवता पूर्णपणे विश्वास ठेवायचा. बऱ्याच वेळा आपण कितीही श्रद्धेने मनापासून समोरच्याची सेवा केली, देवाची सेवा केली तरी समोरचे नाराजच होतात, कारण देव आपली परीक्षा पाहत असतो. आपल्या आयुष्यात बरेच असे प्रॉब्लेम येत असतात, वेगवेगळ्या वळणावरती वेगवेगळी अडचणी येत असतात, तर त्याला कारण कोण असते? त्याला कारण देव अजिबात नसतो, तर त्याला कारण आपण स्वतः असतो, आपले कर्म असते. आपले कर्म जसे असते तसेच आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी येत असतात. बऱ्याच वेळा आपण आपले कर्म सरळ ठेवत नाही, सरळ मार्ग अवलंबत नाही, त्यामुळे आपल्या जीवनात वेगवेगळ्या अडचणी येऊ लागतात आणि याचा सर्व दोष आपण आपल्या देवावर देत असतो. पण तेव्हा आपली देव परीक्षा पाहत असतो, तो आपल्यावर नाराज असतो. आपण आपले कर्म सरळ ठेवले, मार्ग सरळ ठेवला तर कधीही देव आपली परीक्षा पाहणार नाही. आपल्या आयुष्यात सरळ होत राहील, सर्व काही मनासारखे होत राहील. त्यामुळे आपले कर्मावर आपले सर्व काही पुढील भविष्य अवलंबून असते.
आणि आपण भगवंताला बऱ्याच वेळा प्रश्न विचारतो, देवा अजून किती परीक्षा पाहणार आहेस, अजून किती मी हतबल होऊ, किती सर्वांपुढे हात जोडू, देवा मी आता सर्व काही तुझ्यासमोर सोपवले आहे. तेव्हा देव म्हणतो, तू तुझ्या आयुष्यात कशी कर्मे करून ठेवली आहेत ज्यामुळे तुला हे सर्व भोगावेच लागणार आहे. हे कोणालाही अडलं नाही. हा सर्व नियतीचा खेळ आहे. त्यामुळे तू माझ्यापुढे नतमस्तक होऊन तुझे कर्म बदलणार नाहीत. ज्यावेळीस तुझे कर्म बदलतील, तुझे कर्म स्वच्छ निर्मळ होतील, त्यावेळी मी पूर्णपणे तुझ्या बाजूने असेन. सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. बऱ्याच वेळा लोकांना प्रश्न पडतो, देवा आम्ही तुझं किती काही करतो, प्रत्येक वर्षी तुझ्या दर्शनाला येतो, तुझी पूजा अर्चा करतो, दररोज तुझी पूजा करतो, तरीही आम्हाला निराश का करतोस? त्यावेळी देव म्हणतो, निराश होऊ नको, सर्व काही छान होईल. तू तुझे कर्म सोडू नको, तुझे कर्म छान ठेव, म्हणजे सर्व काही छानच होईल. आणि जर तुला कोण अडत असेल तर त्याला मी पाहून घेतो, पण तू त्याच्यावर काही क्रोध करू नकोस. सर्व काही मी पाहीन, तुझे कर्म तू करतच राहा. जर एखादा व्यक्ती आपल्याला मुद्दाम क्रोधित करत असेल तर त्यावेळी आपण क्रोधित न होता शांत राहणे हा मार्ग जोपासायचा आहे. कारण आपण आपल्या कर्माकडे लक्ष द्यायचे आहे. समोरचा कसेही कर्म करो, आपण आपले कर्म नीटच करत राहायचे आहे. त्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होतो. समोरच्याचे काय, तर देव त्याच्याकडे पण लक्ष देतच असतो. जसे ज्याचे कर्म तसे फळ देत असतो. त्यामुळे जर समोरचा आपल्याला मुद्दाम क्रोधित करत असेल तर त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचे आहे. ज्यावेळी देव आपली परीक्षा घेत असतो त्यावेळी संपूर्ण जग एका साईडने असते आणि आपण एका साईडने असतो असे आपल्याला वाटते. त्यावेळी समजून जायचं की खरंच देव आपली परीक्षा घेत आहे. आपण आपला रस्ता योग्य ठेवावा, कोणत्याही वाईट वळणावर जाऊ नये. जोपर्यंत आपल्यामध्ये मीपणा आणि अहंकार असेल तोपर्यंत आपले कर्म आपल्याला सोडून अजिबात दूर जाणार नाहीत. आपले कर्म हे वाईटच असतील. त्यामुळे मीपणा आणि अहंकार आपल्याजवळ अजिबात राहता कामा नये. एखादा मनुष्य असा असतो की तो पूर्णपणे देवावर विश्वास ठेवतो, पूर्ण त्याच्यावर झोकून देतो, अजिबात दुसरा मीपणा अहंकार ठेवत नाही. तेव्हा असे होते की देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेले. मुक्ती केव्हा मिळते तर कर्मबंध सर्व तुटतात. जेव्हा मीपणा संपतो त्यावेळी मुक्ती मिळते. ज्यावेळी हे माझं ते माझं यापासून दूर होतो आणि मी फक्त देवाचा आणि देव माझा ही भूमिका उरते त्यावेळी आपल्या परीक्षा संपतात. देवापाशी आपण हात का जोडायचे? कारण देव हा असा आपला एकमेव व्यक्ती आहे जो आपली काळजी करतो आणि देवावर आपण निस्वार्थपणे प्रेम करत असतो. देव हा मोठी मोठी संकटे आपल्यावर येत असताना तो अलगद बाजूला करत असतो. आपला अहंकार गळून पडण्यासाठी देव आपली परीक्षा घेत असतो. म्हणून आपल्या जीवनात दुःख नैराश्य येत असेल तर आपण आपल्या देवाकडे आभारच मानले पाहिजेत आणि मोठी संकटे आपल्यापासून दूर गेली आणि हे क्षुल्लक कारण आहे. आपण जास्त न खचून जाता पूर्णपणे देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि सर्व काही छानच होईल अशी positive एनर्जी आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा रस्त्यावरून चालताना अपघात होत असतात हे आपण पाहतो. त्यावेळेस आपण म्हणतो हेल्मेट घातले होते त्यामुळे तो व्यक्ती बचावला आहे, जास्त काही लागले नाही, पण त्याच्यासोबत त्याचा देव असतो. आपण चालताना एका बाजूने जरी चालत असलो तरी अचानक पाठीमागून येऊन एखादे वाहन आपल्याला धक्का देते, त्यावेळी एखाद्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यावेळी त्याचा कर्म त्याच्यासोबत असते, त्यामुळे तसे झालेले असते. म्हणून देवावर अत्यंत मनापासून श्रद्धा ठेवून, भक्ती ठेवून आपण सर्व कार्यात भाग घेतला पाहिजे. तुम्ही कोणत्या देवाला जास्त मानता हे यामध्ये जरुरी नाही, पण तुम्ही त्या देवाला किती मनापासून मानता हे नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.